मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. ते मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे. तुम्ही म्हणत असाल आता तर रोज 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 तुझे एक दिवस अडाणी व्हिडिओ येतातच आहेत, तरी खूप दिवसांनी खूप दिवसांनी असं का होतं. खरं तर ब्लॉग मी बरेच दिवस झाले शूट करून ठेवलं, मी एडिट नव्हते केले, बऱ्याचशा वेगवेगळ्या कामात बिझी होते, सो मला व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही. सो आज म्हटलं चला नवीन ब्लॉग सुरूया करूया, कारण आज आमच्या नंदुबाईचा बड्डे आहे. सो मी आता चालले नंदुबाईच्या बड्डेला, पण जायच्या आधी त्यांच्यासाठी मस्त अशी बॅग शिवायची आहे, बड्डे गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. सो मी बॅग बनवायला घेतली, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करूया मी कशी बॅग बनवते. आणि मी यापूर्वी मला वाटतं एक व्हिडिओ टाकला आहे मी बॅग कशी बनवते, पण ही जराशी वेगळी बनवणार आहे. सो म्हटलं तुमच्याशी शेअर करूया मी कशी बॅग बनवते. Let's start.
मंडळी, ह्या बघा, हे असे पाउचेस मी आता सध्या साठची एक ऑर्डर होती ती पूर्ण केलेली आहे. आणि आज नंदुबाईंच्यासाठी मला बनवायची आहे ती पर्स आणि त्यासाठी इकडे तयारी झाली आहे. पर्स बनवणं तसं सोपं आहे, पण प तुम्हाला त्या गोष्टीमध्ये आवड पाहिजे तर त्या गोष्टी पटापटा बनवणं शक्य होतं किंवा तुम्हाला त्या जमतात. तर मी इकडे आठ दहा बाय दहाचं म्हणजे दहा इंच रुंद दहा इंच लांब असं ह्या पेपर कटिंग करून घेतलेला आहे. पेपर कटिंग नाही, कापड प्लस आतमधलं अस्तर आणि वरती आणि हा फोम, कारण थोडीशी घरची आहे त्यामुळे थोडीशी फोम घातली की तर थोडीशी अशी छान आणि गुबगुबीत पर्स होते, ती अशी बसत वगैरे नाही, त्यामुळे त्यामध्ये मी फोम घातलेला आहे. तर आता इथे मी सेंटरला कटून कट करून घेतले, जो कपडा पूर्ण प्रॉपर मोठा होता तो, आणि आता हा फोम जो आहे तो त्यामध्ये घालणार आहे आणि आपल्याला शिलाई कवर शिलाई घालायची आहे. आता मी खाली जो मेन फॅब्रिक आहे ते ठेवले, त्याच्यावरती फोम ठेवला आहे, त्याच्यावरती हे जे अस्तरचा कपडा आहे तो ठेवलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. नंतर मग आपल्याला कटिंग करायचं आहे आणि शि चैन वगैरे लावायची आहे. तर हे मी फॅब्रिक एकत्र ठेवून घेते, असं प्रॉपर ठेवायचं. कटिंग तुमचं व्यवस्थित असेल तर शिलाई वगैरे किंवा इकडे तिकडे जास्त होत नाही, आपल्याला कट जास्त करावं लागत नाही. फॅब्रिक आणि जे मेन अस्तर आहे ते तुम्ही छान कट केलं, व्यवस्थित कट केलं ना तर जास्तीचं क कट करून काढून टाकावं लागत नाही. तर इकडे मी फोम आहे तो जरासा थोडासा जास्त इकडे तिकडे झाला, तो मी नंतर कट करून घेईन. पण जे अस्तर आहे ते आणि मेन फॅब्रिक आहे ते परफेक्ट एकत्र एकाच मापाचे कटिंग करून घ्यायचे, जेणेकरून तुमची जी च पर्स आहे ती एकाच मापाची सुंदर दिसायला तयार होते.
आता एक दुसरं दहा बाय दहाचं जे अस्तरचा कपडा आहे तो घ्यायचा, कारण आपल्याला एका साईडला पॉकेट बनवायचे आहेत दोन. तर इकडे जी काटाची बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आणि त्याला आपल्याला पॉकेट बनवायचं आहे. लक्ष ठेवून हे करायचं, कारण माझं बऱ्याचदा असं झालं आहे की मला ते उसवावं लागलं पुन्हा पुन्हा, कारण चुकीच्या ठिकाणी मी ते पॉकेट बनवलं. कारण ती जी काट आहे ते एका साईडला ठेवून वरच्या साईडला ठेवून आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा हे काट आणि असं खाली त्याच्या खाली आपल्याला हे पॉकेट बनवायचे आहेत, म्हणजे आपले दोन पॉकेट तयार होतील इथे. आता तुम्ही बघू शकता आपले दोन पॉकेट इकडे तयार झाले. एक्स्ट्राचा कपडा जे होतं ते मी कट करून टाकला. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला चैन लावायची आहे, त्या बाजूलाही बाहेरच्या साईडला आपल्याला पॉकेट बनवायचं आहे. तर हे एक साईडला आतल्या बाजूला झालं आणि मॅच करून बघायचं उलटं सुलटं कुठलं आहे ती. तर मी ते कट करून घेते. आता दीड इंचाचा मी मार्जिन करून घेते. दीड इंचावरती आपल्याला पॉकेट बनवायचं आहे, तर इथे दीड इंचाचं मार्जिन करून मी हे कट करून घेतलेलं आणि आता इथे आपल्याला चैन लावायची आहे. तर इथे मी चैन त्या मापाची कट करून घेतलेली आहे. आधी उलट्या बाजून लावायची ही चैन आणि नंतर मग त्याला कवर शिलाई घालायची आणि ती मग परतवून घेतली की मग ती सरळ होते. तर लावताना उलट्या साईडनं लावून घ्यायची. कवर शिलाईमुळं काय होतं, आपले जी चैन आहे ती परफेक्ट बसते आणि आपण रनर टाकलं की ते उल उलटं सुलटं होत नाही. त्यामुळे कवर शिलाई करणं खूप गरजेचं आहे आणि दोन्ही साईडला कवर शिलाई करायची. तुम्ही आता लक्षात आलं असेल तुमच्या ज्या बाजूने मी कट केलं होतं त्या दोन्ही बाजूलाच मी चैन लावलेली आहे, जी ब्लॅक कलरची र मिळते ती लावली. आता आपल्याला रनर घालायचा आहे, तर मी एका साईडला थोडं जास्त कटिंग केलं होतं, त्यामध्ये रनर घातला आणि दुसरी जी बाजू आहे ती त्यामध्ये खवायची आणि अलगद ते खेचायचं, जेणेकरून आपल्या जे रनर आहे तो पटकन जातो. आता हे बघा, अगदी पटकन जातं हे, तुम्हाला फक्त त्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. एका ह्याच्यात ज्या घालायचं आणि दुसऱ्या ह्याच्यातून खवलं की असं पटकन रनर त्याच्यामध्ये जातो. तर ही झाले आपली चैन. आता ह्याला पॉकेट बनवायचं आपल्याला, तर त्यासाठी काय करायचं, जे ज्या मापाचं हे फॅब्रिक आहे दहा बाय दहाचं, त्याच मापाचं मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. हे बघा, हे आता हे ह्याला असं शिवून घ्यायचं चारी बाजूनी, म्हणजे आपल्या इकडे पॉकेट तयार होईल. आता आपल्याला जे बेल्ट आहेत ते बनवायचे आहे, त्यासाठी मी दोन दोन इंचाचं फॅब्रिक घेतलेला आहे. तर याच्या आतमध्ये पण मी जे अस्तरला कपडा वापरलेला आहे तो यामध्ये घालणार आहे. आता मी माझ्याकडे बिझनेस करते, त्यामुळे हे जे फॅब्रिक जे अस्तरचं आहे, जे पर्समध्ये ॲक्च्युअल पर्स आपण विकत घेतो ना, त्यातलं जे फॅब्रिक आहे ते आहे. तर आता माझ्याकडे बिझनेस चालू आहे त्यामुळे माझ्याकडे ते कपडे अवेलेबल आहेत. तुमच्याकडे नसेल तर नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॅनव्हास असतो ना, जो आपण गळ्यासाठी वगैरे वापरतो, तो कॅनव्हास जरी वापरलात ना तरी चालतो. त्यामुळे ते वापरून मी इथे आता बेल्ट बनवते. तर हे बेल्ट जॉईंट करण्यासाठी आपल्याला हे बघा, मी हे बेल्ट बनवून घेतलेत. ॲक्च्युली माझा कॅमेऱ्यामध्ये फोन कोणाचा आला आणि माझा कॅमेरा स्टॉप झाला ते मला कळलंच नाही, नंतर मी तो अटॅच केला पुन्हा एकदा. तर इकडे आपल्याला जे सेंटर आहे, सेंटरपासून दोन इंचाचं अंतर घ्यायचं आहे आणि दोन दोन इंचावरती आपल्याला बेल्ट लावायचं आहे. तर हे बघा, दोन इंचाचं मी अंतर घेतलेलं आहे आणि ह्या फॅब्रिकला पण आपल्याला दोन इंचाचं अंतर घालायचं आहे. तर हे अशा पद्धतीने आणि दोन इंचावरती आपल्याला बेल्ट आहे तो जॉईन करायचा आहे. तर मंडळी, आता आपल्याला चैनवरती लावायचे आहे. ॲक्च्युली बेल्ट लावल्यानंतर जी मेन चैन आहे, मेन पर्सची चैन आहे ती लावायची, तीही उलट्या साईडनं लावायची आणि नंतर मग तिला कवर शिलाई घालताना आतमध्ये परतवली की ती सरळ होते. तर लावताना थोडीशी <clears throat> उलट्या साईडनी लावायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी दोन्हीही चैन लावून घेते आणि मग यामध्ये आपण रनर घालून घेणार आहोत.
आता आपली प्रॉपर ते जी फिनिया आहे ते झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रॉपर पकडायचं आहे व्यवस्थित. तुमचं कटिंग व्यवस्थित असेल तर ह्या शिलाया परफेक्ट येतात. आणि ज्यावेळेला तुम्ही रनर घालता त्यावेळेला पुढे मागे न करता करेक्ट मेजरमेंटली समोरासमोर जर कपडा आला तर तुमचे जे कटिंग आहे ते व्यवस्थित येतं किंवा फिनिशिंग जे आहे ते व्यवस्थित येतं. त्यामुळे जे रनर आपण घालतो ना त्यावेळेला कपडा पुढे मागे नाही जाता तो प्रॉपर मे सरळच असेल अशा पद्धतीने रनर घालायचा. आणि नंतर <clears throat> जे पुढे मागे जर काय होत असेल तर ते कट करून टाकायचं. माझं अजिबात पुढे मागे, कारण मी बऱ्याचदा प्रॅक्टिस केलेली आहे, दोन चार मी अशा मोठ्या बॅग शिवलेल्या आहेत, त्यामुळे मला माहिती आहे ते कुठे आपलं चुकू शकतं किंवा काय होतं. रनर घालताना एक लक्षात ठेवायचं. आणि ज्यावेळेला ही आपण शिलाई घालतो ना त्यावेळेला एक वरती साहजिक असते ते थोडंसं जाड होतं ह्या कोपऱ्यामध्ये, त्यावेळेलाही थोडंसं ते चपटं करायचं आणि तिथे शिलाई घालायची, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते. आता मी काय करते, बेस बनवते. तर त्यासाठी मी इकडे एक इंचाचा मार्जिन घेतलेला आहे, एक इंचाचं चौकोन केलेला आहे आणि आपल्याला तिथे पण शिलाई मारायची आहे. तर हे मी कट करून घेते जेणेकरून आपला बेस तयार होईल, आपली जी बॅग आहे ती मस्त प्रॉपर अशी बसेल. तरी बघा आता हे जे चौकोन केलं आहे तर पलटी करायचं आणि आपल्याला असं त्याची शिलाई मारून घ्यायची दोन्ही बाजूनी, म्हणजे आपली बॅग जी आहे ती प्रॉपर बसते, त्याचा बेस तयार होतो. आता हे बघा आतमध्ये हे दोन खण झालेले आहेत आणि ही एक बाहेरचा कप्पा झालेला आहे ज्यामध्ये तो एक खण आहे आणि हा मेन खण. आणि हे सुंदर बॅग आता तयार झालेली आहे. आता आम्ही जातो नंदुबाईंच्या birthday. बराच वेळ झाला नंदुबाईंच्याकडे आम्ही आलो आहे आणि आता आम्ही कटिंग क केक कटिंग करणार आहे, कटिंग म्हणालो आहे <laughs> केक कटिंग करणार आहे. नंदुबाई निशांकला बोलवत आहेत पण ते काय त्यांच्याकडे जायला तयार नाही. पण निधी पहिल्यापासून आत्तूचा केक कट करायला पुढेच असते. निधी आणि आत्तू दोघी मिळून केक कट करतात. सो आता आम्ही त्यांचं बर्थडेचं सेलिब्रेशन करतो. छोटासा केक आहे, घरातलीच लोकं आहेत, म्हणजे आम्ही आहे प्लस त्यांच्या घरातले आहेत आणि माझ्या सासूबाई आहेत, त्यामुळे एवढीच लोकं आहे आणि आम्ही आता वंदुबाई म्हणजे आमच्या नंदुबाईंचा केक कट करतोय.
निशा, तुला हॅपी बर्थडे केलास?
हॅपी बर्थडे कर की.
Happy birthday to you, happy birthday to you,
आणि बाबा, हे बघ फुग्या बघ, मी तुला घेतलंय, बस तू.
तू जा की.
मला झोपेला जायला.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Toy, happy birthday to
तुम्ही काप जावा.
May God bless you.
God bless you. May God bless you.
May God bless you.
Happy birthday, happy birthday,
Happy birthday,
Happy birthday.
happy birthday to you. Hey, hey.
हळूहळू पडेल बाळा, बाळा
अगं हळूहळू खा तेवढा काय
हळू हळू हळू.
घेतलं तुम्हाला तसंच.
केक भरव आत तुला.
अशी काढते मी, हे करते.
लाईट येते, थांबा. खाल्ला मम्मी आता.
त्या बाजूला जावा ना, छान फोटो येतो तिकडे.
त्या बाजूला जाऊ मग परत केक सपना.
हा आता जा छान.
हा, आता येत आहे.
असं उभा.
अरे, काश्मीर मध्ये आले आहेत की.
<laughs> हे बोलले माझ्या माझ्या उभा राहा.
निशांत जा, तुला केक दे, आतुला केक दे, आतुला केक दे. तू काय खायलास? हे घे केक.
आतुकडे केक आहे.
अगं अगं, नको
केक हा
ने
ग.
केक धर, केक धर की.
उठा.
नको केक?
का बाबा?
केकी केकी नको. हे बघ मस्त आहे.
आबा दे, थांब ग, आ करतेला काढू नका.
ये तुम्ही आलोय, ये बाबा तुम्ही.
आता काढा.
मा अशी घे ना, अशी का करतेस?
अगं तिला हे पण दे की.
अशी.
भरवा जावा की. हा, स्ट्रेट.
ए दे इकडे.
हा हे पण दे.
हे माझ्याकडून छोटस गिफ्ट.
Thank you thank you.
आणि हे माझ्याकडून.
मी लास्टला देणार.
जा.
ही लास्टला देणार आहे.
मी काय करायचे?
नाही, शूटिंग करू नको आता.
चालूच आहे.
थांब आता आईकडे येतो, सगळ्यांचे भरतो, थांब. थांब थांब, मी आता आईचा आणि माझा फोटो काढा ग. तुला भरतो. नंतर तू भरव मला.
तर अशा रीतीने नंदुबाईंचा बड्डे झालेला आहे. आम्ही मस्त जेवलो वगैरे आणि घरी आलो आणि बड्डे सेलिब्रेशन झालं. ह्या माझ्या सासूबाई आहेत ज्या सध्या त्यांच्याच घरी राहत आहेत, कारण त्यांच्या हाताची ट्रीटमेंट चालू आहे. त्यामुळे त्या आपल्या इकडच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाहीत, पण तिकडे त्या त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे तिथे तुम्हाला त्या बघायला मिळतील.
तू इकडे बाबा.
आई इकडे बघ.
अगो बाई, चोर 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 चोर, पळत पळत गेला, उचलून घेऊन आलाय.
बाई गेलं कसं गेलं बघ. आई इकडे बघ.
माझं आहे ते, माझं आहे, मार खाशील. सोड सोड म्हटलंय ना.
ए दे म्हणाव, दे म्हणाव, दे नाही तर फटची चिन म्हणाव. मंडळी, मुलगी असणं गरजेचं का आहे माहिती आहे का? आपण ज्या वेळेला आजारी पडतो तेव्हा काहीतरी आपल्याला करून देतात पोरी तरी. ही पोरं काय बघायची काम नाही आहे ना. हे नुसतं रडतं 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 आणि माझ्या बाळाने माझ्यासाठी आणलाय लिंबू सरबत करून. Thank you पिल्या, thank you. थांब जरा, मी उठू दे मला आधी. ना डोकं प्रचंड धरलेलं आहे मला ना, दाखवायला लागतंय लागतंय की काय माहीत नाही, कारण मला मायग्रेनचा त्रास वगैरे होतोय का काय माहीत नाही, कारण प्रचंड डोकं धरलंय आणि मला <laughs> असं मळमळ चक्कर असं काहीतरी वेगळं होतंय. त्यामुळे निधीने मला लिंबू सरबत करून आणलंय.
आईला दे एक, तुला देते थांब, ग्लासमधून देते थांब.
नको नको नको, ते तुझ्याच ग्लासमध्ये.
छोटा पण ग्लास देते की थोडंसं.
मी काही दिलं नाही आहे, पण निधीने खूप सुंदर लिंबू सरबत बनवलंय, एक नंबर मस्त. निधी thank you बेटा, छान झालंय. खरंच अजिबात गोड नाही आहे, प्रॉपर मेजरमेंटमध्ये साखर आहे.
एक
मी डोकं दुखतंय म्हणून आज बेडरूममध्ये झोपली होती आणि माझ्या पिल्लूने माझ्यासाठी लिंबू सरबत करून आणलं. डोकं दुखतंय इन the sense मला चक्कर आल्यासारखे होते, काय आहे माहीत नाही. दे ना पिल्ल्या ग्लास, दे दे ग्लास.
थांब देते.
मला ना चक्कर चक्कर सारखं जाणवत होतं, मग मी जरा येऊन झोपले होते, पडले होते. तर निधीने माझ्यासाठी स्कूलमधून आल्यानंतर लिंबू सरबत बनवला. खरंच मला भारी वाटलं जरासा पिल्यानंतर, छान आहे. मी आता संपवते.
ईशान कसं आहे? हे कसं आहे?
तर मंडळी, तर मी लास्ट ब्लॉगमध्ये बोलले होते की मी कुठेतरी धडपडले. तर धडपडले इन the sense इकडे तुम्हाला दिसते ही खुर्ची, या खुर्चीवर बसत असताना माझा पाय घसरला, काय झालं मला माहीत नाही, पण मी पडले त्या खुर्चीवर आणि त्या खुर्चीची सत्यानाश झाला. ती खुर्ची बघा, तिची अवस्था काय झाली त्या खुर्चीची तुम्ही बघू शकता. याच्यावरून तुम्ही विचार करू शकता मी कशी दणक्यात गत पडली असेल अशी पटकन खाली. आणि सोबत माझ्याकडे निशांक होता. निशांक भिंतीवर आपटतोय म्हणून मी त्याला सावरायला गेले आणि मी अशी दबकन बस पडले, त्यामुळे माझ्या कमरेला मार बसला आणि कमरे इतकी प्रचंड दुखत होती, इतकी दुखत होती. त्यात दोन सी सेक्शन आहेत त्यामुळे दुखत होती. त्यात मी अजून एकदा एकदा दारात पडले, <laughs> एकदा गॅलरीत पडले, म्हणजे असे तीन वेळा मी पडले. त्यामुळं काय झालं माहिती आहे का, माझी एवढी कंबर दुखत होती. त्यात आता थंडी पण वाढली आणि थंडी वाढले तुम्हाला माहिती आहे थंडी वाढली की काय अवस्था होते, दुखणं इतकं प्रचंड होतं. आणि मला खरं सांगायचं तर अक्षरशः उभारायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं की चालायला येत नव्हतं, अशी अवस्था होती एक तीन चार दिवस. आणि त्या ह्याच्यात मग मी कुठे बाहेर वगैरे गेली नाही, त्या ह्याच्यात मी व्लॉग वगैरे काही शूट केलं नाही. मला चालायला इंदा जमत नव्हतं. मी मी मूव्हचा जो स्प्रे मिळतो तो मारून घेतला आणि हे केलं. त्यामुळे मला ना मेंटली मी स्वतः डिस्टर्ब होते. एक तर चक्कर चक्कर जाणवत होती, त्यात डोकं दुखत होतं, त्यात मी पडले तेव्हा हा एक पराक्रम झाला. त्यामुळे ना काही सुचत नव्हतं. सो मी व्हिडिओ शूट करून ठेवले होते, मला एडिट करायला मला अजिबात वेळ मिळत नव्हता, एडिट करायची इच्छा पण होत नव्हती. सो मी काही शूट एडिट केलं नाही.
जे काही शूट केलं तुम्ही हे पूर्वीच आहे आणि आत्ता व्हिडिओ एडिट करताना मी हे तुमच्याशी बोलते. सो तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा छान छान व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. अजून व्हिडिओ शूट केलेले आहेत बरं का, त्यामुळे ते व्हिडिओ बघायलाही विसरू नका. आणि नवीन चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त का. बाय.